हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, नरवीर राजा उमाजी नाईक, बहिर्जी नाईक, अण्णाभाऊ साठे आणि ज्या महामानवामुळं मी आज तुमच्यासमोर बोलायला उभा आहे ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. कवठे महांकाळ ही पुण्यभूमी आहे, कारण कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्र, गोवा या तिन्ही राज्यातील करोडो लोकांचं आराध्य दैवत श्री बिरोबा हे आरेवाडीमध्ये आहेत. महाकाल आणि महाकाली, बिरोबा हे महाकालाचं रूप आहे आणि महिषासूर मर्दिनी महाकाली हे आपल्या कवठे महांकाळची सर्वांची आराध्य देवी आहे. गिरलिंगेश्वर आणि दंडोबा यांच्या पवन स्पर्शानं पावन झालेली ही कवठे महांकाळची भूमी असल्यामुळं ही आपल्या सर्वांच्यासाठी पुण्यभूमी आहे. आणि अशा पुण्यभूमीमध्ये जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने मला विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून दिलं आणि त्याबद्दल तुम्ही सर्वजण माझा सन्मान करताय, हे माझं भाग्य आहे, माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. अशा या देखण्या कार्यक्रमामध्ये एक बहुजनाचा मुलगा जो आपल्या समोर अर्जुन पुरस्कार प्राप्त सचिन खिलारी जे आटपाडीचे करगणीचे आहेत, त्यांचाही सन्मान या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी ठेवलेला आहे. ते स्वतः उपस्थित आहेत. डॉक्टर रवींद्र अरळी साहेब ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम होतोय ते माननीय राहुल गावडे, माननीय शशिकांत बजबळे सर, माननीय रमेश नाना खोत, युवा नेते कवठेमहांकाळ तालुका बाळासाहेब हजारे, भाजपाचे नेते शिरूर माननीय राजू पाटोळे, माननीय जयसिंग तात्या, माननीय अक्षय हक्के, माननीय अमोल गोरड, वैभव मोठे, माननीय राजाराम पाटील सर, माननीय मिलिंद कोरे, माननीय खरमाटे साहेब, ज्येष्ठ नेते माननीय बाळासाहेब गुरव, माननीय माझे मित्र संजय बनसोडे, अन्य सगळे पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत. आणखी ना मान्यवर आहेत, तानाजीराव वेमकर आहेत, श्रीकांत हजारे आहेत, बाकी सगळे डॉक्टर टीम सगळी इथं उपस्थित आहेत आणि तुम्ही सगळेजण असंख्य लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर कवठे महांकाळला कार्यक्रम आज उद्या आज उद्या करत जरा उशीर झाला. त्यांचा सारखा दबाव होता माझ्यावरती की तुम्ही वेळ द्या. मग एकदा दोनदा हा कार्यक्रम पुढे गेला, पण आज 7 तारखेला हा कार्यक्रम घ्यायचं निश्चित झालं. मला काय अपेक्षित नव्हतं की इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहाल, कारण आता राहुलनं जे भाषण केलं ते भाषण जरा वेगळ्या पद्धतीचं होतं. कवठे महांकाळसाठी जरा ते मला वाटतंय नवीन पेरणी आहे. संजय रावनी लिडरशिप केली पाहिजे ह्याची. त्यांनी जी मांडणी केलेली आहे ती मांडणी खरं तर वेगळ्या धाटणीची मांडणी होती आणि आपल्या सर्वांच्यासाठी ती महत्वाची होती. आता त्यातून तुम्ही किती बोध घेताय मला माहित नाही, पण जर बोध तुम्ही घेतला तर निश्चितपणे कवठे महांकाळमध्ये क्रांती होऊ शकते. इतकी क्रांती करण्याची क्षमता इथल्या लोकांच्या मध्ये आहे, इथल्या भूमीमध्ये आहे आणि त्यामुळं तुम्ही क्रांती कराल अशी मला अपेक्षा आहे. आज कवठे महांकाळमध्ये माझा सन्मान होतोय, बऱ्याच जणांच्या नजरा या कार्यक्रमाकडे नक्कीच लागल्या असतील, कारण कसं काय ह्याचा काय मतदारसंघ नाही, हा इथं कसं काय कार्यक्रम पोरं घ्यायला लागलेत, अशा लोकांच्या राजकारण म्हटलं तर त्या सगळ्या बाबी होतात. परंतु सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यातला कवठे महांकाळ एक महत्वाचा तालुका आहे आणि या तालुक्यावरती सातत्यानं अन्याय झालाय. म्हणजे जिल्ह्यातले जे अनेक तालुके आहेत त्यात कवठे महांकाळ पण आहे. काही वेळ संधी कवठे महांकाळ तालुक्याला मिळाली होती, पण त्यातून जे परिवर्तन होणं अपेक्षित होतं ते परिवर्तन आपल्याला होताना दिसत नाही. ही आजची परिस्थिती आहे. आपण काय नुसतं टीकात्मक बोलतोय अशातला भाग नाही, परंतु कवठे महांकाळ, जत, खानापूर, आटपाडी हे सांगली जिल्ह्यातले जे 4 तालुके आहेत या तालुक्याच्या वरती सातत्यानं अन्याय झाला आणि त्यामध्ये काही बदल व्हायचा असेल तर लोकांच्या मधून उठाव होण्याची आवश्यकता आहे आणि तो उठाव तुम्ही आम्ही करण्याची गरज आहे असं मला वाटतंय. आता कवठे महांकाळमध्ये बरेच विषय आहेत. आता त्यांनी विषय मांडला की बाबांनो जो उपजिल्हा रुग्णालय आहे ते 100 बेडचं झालं पाहिजे. आणि खरी गोष्ट आहे की गरीब लोक जास्तीत जास्त हे सरकारी दवाखान्यामध्ये जातात आणि तिथं चांगल्या सुविधा असणं हे गरजेचं आहे. आणि त्यामुळे आमचं जतला पण उपजिल्हा रुग्णालय तयार आहे, परंतु तिथं स्टाफ नसल्यामुळे अजून ते चालूच झालं नाही. आणि डॉक्टर साहेब, आळणी साहेब कुठे आहेत? काल त्याला पर्याय आम्ही काढलाय. जिल्ह्याचे कलेक्टर साहेब माननीय राजा दयानिधी साहेब यांनी आणि आम्ही असा एक पर्याय काढलाय की ते काही संस्था हे हॉस्पिटल सरकारी चालवायला घेतात आणि त्यांना जिल्हा नियोजनमधून आपण फंड द्यायचा असतो. तर आपल्या जिल्हा नियोजनची तयारी अशी झाली की होय, आम्ही जर एखाद्या चांगल्या संस्थेनं हा दवाखाना चालवायला घेतला तर त्याचा सगळा खर्च आमची जिल्हा नियोजन देईल. आणि मी परवा आरोग्यमंत्री महोदयांना भेटलो आणि त्यांना मी असा असा प्रस्ताव मांडला. ते म्हणले अरे हा प्रस्ताव नवीन आहे आमच्यासाठी. तर म्हटलं हे करता येतंय, तुम्ही तसा विचार करावा. कलेक्टर साहेबांचा आणि आरोग्यमंत्री महोदयांचं मी बोलणं करून दिलं आणि मग त्यांना तो प्रस्ताव मान्य झाला, पटला. त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रस्ताव पाठवून द्या, आम्ही याला मान्यता देतो. जर पुढच्या 8-15 दिवसात ती मान्यता मिळाली तर आपला दवाखाना जतचा म्हणजे आता तो चालू होईल. आणि मी आता सोमवारी जाऊन परत माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतो की कवठे महांकाळसाठी आमच्या लोकांची मागणी आहे की तो 100 बेडचा दवाखाना झाला पाहिजे आणि त्याला लागणारा सगळा स्टाफ तात्काळ दिला पाहिजे. मी इथला आमदार नाही, डिस्टर्ब करणं माझं काम नाही, परंतु लोकांची जर भावना असेल की गोपीचंद हा विषय मांडला पाहिजे तर ते माझं कर्तव्य आहे, ते माझं काम आहे. आणि मी तुम्हाला सोमवार मंगळवारपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून तसं पत्र देईन, माननीय आरोग्यमंत्री महोदयांना भेटेन आणि तशा पद्धतीची कारवाई करण्याची मी विनंती त्यांना करेन. त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. तुम्ही आहे म्हणून तर मी आहे, नाहीतर माझं खूप अवघड आहे. लोक म्हणतात गोपीचंदची जिरली पाहिजेत, पण अशी माणसं जिरू देत नाहीत. त्यामुळं जे म्हणतायत गोपीचंदची जिरवा, त्यांची अनेक वेळा जिरलेली तुम्ही बघितली आणि पुढं कायम जिरेल. उपजिल्हा रुग्णालय सोडून पुढे गेल्यानंतर रांजणी लागते आणि तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी फार्म तिथं आहे. इतकी मोठी जमीन आहे पण तिथं काहीच नाही, म्हणजे शेड आहे आणि ते जनावर सुद्धा वाटपाला ते बाहेर आणतात, व्यापाऱ्याला दिलेलं असते. ते जाऊन खटकाकडनं जनावर घेतो आणि आमच्या लोकांच्या गळ्यात घालतो. मी मंत्री महोदयांना म्हटलं मागच्या, हे बंद झालं पाहिजे. जे महामेष यशवंतराव होळकर महामेष योजनेमधून ज्या लोकांना मेंढ्या वाटप केल्या जातात त्याचे पैसे तुम्ही खात्यावरती द्या. हे नुसतं इथं काही नाही आहे. पण कसं बंद पडलं, का बंद पडलं, ही कुणाला जमीन पाहिजे का? कारण पुण्यातली गोखले नगर जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी महामंडळाचं कार्यालय आहे, तिथली जमीन एका मागच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यानं विकली, तो वेगळा विषय आहे. ही कुणाला विकायची आहे का? हे कशासाठी बंद पडलंय? तर हे बंद पडू दिलं जाणार नाही. माननीय पंकजाताई आता या खात्याच्या मंत्री आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, तर यांच्याकडे आम्ही प्रस्ताव मांडला. मागच्या सरकारमध्ये आम्ही 66 कोटी रुपये हे जे राज्यातले मेंढी फार्म आहेत त्यांच्यासाठी दिलेले आहेत. आणि मी सरकारकडे काही मागण्या केलेल्या आहेत की जे ब्रीड, आता राहुल बोलला की नवीन ब्रीड आला पाहिजे, याच्यासाठी कुणी काम केलं नाही. आमचे जे मेंढपाळ आहेत ते रात्रंदिवस जुन्या मेंढ्या घेऊन फिरतात. आता माडग्याळ नावाची जी जात मेंढ्यांची आलेली आहे त्याच्यामुळे जरा मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसतोय. अन्यथा आमचे जे जुने मेंढपाळ आहेत ते त्यांच्या जुन्या मेंढ्यांचं ब्रीड घेऊन ते 5,000, 7,000, 10,000 पर्यंत मेंढ्या कोकरी विकली जातात, त्यांना लोकांना फायदा होत नाही. आणि म्हणून मी स्वतः या सगळ्या विषयामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि आता चांगले ब्रीड बकरे असतील किंवा बोकड असतील हे लोकांना कसे पुरवता येतील अशा पद्धतीचा सरकारच्या माध्यमातून आपला प्रयत्न सुरू आहे. मेंढपाळ जे रानामध्ये आपण म्हणतो कोकणात जातात आणि कोकणातली लोक पाऊस पडल्यानंतर आपल्या इकडे येतात, तर त्यांच्याकडे घोडी आहे आणि ते घोड्यावरती सगळं साहित्य ते लादतात आणि रोज 35 किलोमीटर एक मेंढपाळ चालतो. किती? एक मेंढपाळ सकाळी मेंढ्या सोडल्यानंतर संध्याकाळी मेंढ्या वाड्यात घालेपर्यंत तो 35 किलोमीटर चालतो. आणि त्या घोड्यावरती सगळं साहित्य, त्याचं सगळं खाटलं असते, त्याच्यावरती सगळं पाल उभा करायचं, सगळी ताडपदरी असते, कोकरी असतात, कुत्री असतात, कोंबडी असतात, त्यांचं धान्य असतं, अंथरूण पांघरून सगळं असतं. तर मी सरकारकडे विनंती अशी केली की आता हे किती दिवस चालणार, तुम्ही आम्हाला 50 HPचा ट्रॅक्टर हा तुम्ही आम्हाला द्या, त्याचं 75% सबसिडी सरकारनं द्यावी, 15% बँकेचं कर्ज असेल आणि 10% आमचा लाभार्थी भरेल. तर तत्वता सरकारनं या योजनेला मान्यता दिलेली आहे की 50 HPचा ट्रॅक्टर पहिल्यांदा काही लोकांना द्यायचा आणि त्याचा रिझल्ट कसा येतोय त्या पद्धतीनं पुढे ते वाढवत राहायचं. आणि हा ट्रॅक्टर दिल्याच्या नंतर त्याच्यावरती सोलर पॅनेल पण लावायचं की जेणेकरून वाड्यावरती संध्याकाळी त्यांना पूर्णपणे सोलरच्या माध्यमातून लाईट पण मिळेल. अशा पद्धतीची एक योजना आपण सरकारच्या माध्यमातून करतोय. असे नवीन नवीन प्रयोग विधान परिषदेचा सदस्य तुमच्यामुळे झाल्याच्या नंतर असे अनेक विषय आपल्याला सरकारच्या माध्यमातून करता आलेले आहेत. भटका विमुक्त समाज मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये जवळपास 51 जमाती भटक्या विमुक्तामध्ये आहेत आणि 346 टोटल जमाती आहेत त्या OBC मध्ये आहेत. तर त्यांचे अनेक विषय आहेत, अनेक प्रश्न आहेत. मी आता आल्यानंतर माळी नावाचा मुलगा मला भेटला आणि तो काय म्हणतोय की कवठे महांकाळमध्ये 1000 पाला अशी आहेत, आकडा मागे पुढे असू शकतो. त्यांना मला सांगितलं की त्या लोकांना स्वतःचं घरच नाही, जे लोक पालामध्ये राहतात. आता त्यांना मला निवेदन आता दिलेलं आहे. मग अशी पालं राज्यामध्ये किती आहेत की ज्यांना स्वतःचं घर नाही, ज्यांचं रेशन कार्डामध्ये नाव नाही, ज्यांचं मतदान कार्डा यादीमध्ये नाव नाही, मतदान ओळखपत्र त्याच्याकडे नाही, आधार कार्ड नाही, अशी असंख्य लोक जी छोट्या छोट्या समाजाची आहेत आणि ती अखंड महाराष्ट्रभर राहत आहेत, त्यांच्यासाठी काम करण्याची आवश्यकता आहे. आणि मी त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना कवठे महांकाळमधून आश्वस्त करतो की होय, मी तुमची बाजू सरकारकडे लावून धरतोय आणि सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी वेगळं बजेट सरकारनं द्यावं अशी मी मागणी माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्याकडे केलेली आहे. आणि देवाभाऊ मुख्यमंत्री असल्यामुळे हे प्रश्न सुटू शकतात. प्रस्थापित महाराष्ट्रातला पुढारी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचे प्रश्न सुटू शकत नाहीत, कारण तो मुख्यमंत्री झाला असतो पै पाहुण्यांना स्थिर स्थावर करण्यासाठी. कुठल्या पाहुण्याला कारखाना द्यायचा, कुठला कारखाना बंद पाडायचा, कारण तुम्हाला माहित आहे यांना कुठलं काम जमत नाही. आता समजा उदाहरणार्थ जयंतराव पाटील, जयंतराव पाटील कुठलं स्वतः काम करू शकतात का? नाही करू शकतात, कारण ते कायम सत्तेमध्ये होतं आणि सत्तेत असल्यानंतर काम करायची गरज राहत नाही. आता दुर्दैवानं त्यांच्या 14 ते 19 देवाभाऊ मुख्यमंत्री होते, मध्ये जरा गद्दारी करून 19 ते 22.5 का कितीपर्यंत होते, 22.5 पर्यंत ते का 21.5 पर्यंत, ते आकडा मला माहित नाही, 22.5 पर्यंत ते घुसले 2.5 वर्ष, परत ते आता बेरोजगार झालेले आहेत. जयंतराव सारखे असे महाराष्ट्रात, हे जयंतराव एक नाव आहे, अशी अनेक नावं आहेत की ती आता बेरोजगार आहेत, ते लगेच इकडे घुसायला लागले, तो भाग वेगळा, त्यांना ते जुळत नाही बेरोजगार राहणं, आपण राहू शकतो पण त्यांना ते जमत नाही. आता जयंतरावचा उद्योग काय आहे? सहकारी संस्था बंद पाडणे, सहकारी संस्था बंद पाडणे, कारखाने असतील, सुतगिरणे असतील, बंद पाडायच्या आणि नंतर त्या विकत घ्यायच्या, घशात घालून घ्यायच्या. आता जयंतरावचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे आणि त्याचाच भाग महाकाली साखर कारखाना आहे. हे एक झालं उदाहरण. त्याचा दुसरा भाग आहे मानगंगा सहकारी साखर कारखाना, सोनार सिद्धनगर आटपाडी. जतचा कारखाना टाकला, ते राजाराम पाटलांचं तिसरं का चौथं युनिट आहे. पैलवान संभाजी पवार अप्पा यांचा कारखाना घशात घातला. आता बघा, आपण पाप पुण्य मानणारी लोक आहोत आणि त्यामुळं जयंतरावला सगळ्यात पाप कुणाचं लागेल तर पैलवान संभाजी अप्पा पवार यांचा कारखाना जो ढापला याचं पाप जयंतरावला सगळ्यात जास्त लागेल. कारण संभाजी पवार अप्पा मला विधानसभेचे आमदार असताना मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये एक तास ही स्टोरी सांगत होती. मी तर एकदम छोटा कार्यकर्ता होतो, पण त्यांनी मला एक तास हा विषय सांगितला आणि त्यामध्ये त्यांचं एक वाक्य होतं की राजाराम पाटलाचा फोटो माझ्या देवाऱ्यात आहे, जयंतराव एकतर पुण्यतिथीला नसेल तर जयंतीला राजाराम पाटलाच्या पुतळ्याला हार घालत असेल, मी रोज आरती करतो, मी रोज अगरबत्ती लावतो आणि त्या फोटोचं पूजन करतो, त्याचं बक्षीस मला जयंतरावने असं दिलेलं आहे. हे कुणाचं वाक्य आहे? पैलवान संभाजी पवार अप्पांचं वाक्य आहे की त्याने माझा कारखाना ढापला. आता त्यांना महाकाली कारखाना ढापायचा आहे.
बघा प्लॅनिंग, 5 वर्ष कारखाना बंद आहे. मागं पुढे आकडा असू शकतो, मी काय एवढा कारखान्याचा अभ्यास केलेला नाही. 280 एकर जमीन आहे, दर 35 लाख रुपये पुढच्या प्लॉटचा आहे, मागं 15-20 लाख तर असेल. कारखान्याला जमीन जास्तीत जास्त 50 एकर, म्हणजे हायेस्ट 50 एकर म्हणजे सगळं त्यांचं त्यामध्ये बसतंय. 50 एकर राहिली 230 एकर. आता कर्ज किती असेल? 140 कोटी. ओटीस तुम्ही किती पण केलं या जिल्ह्यामध्ये, अनेक पुढाऱ्यांची ओटीस कर्ज केली. 100 कोटीचं 20, 30, 40, 50 कोटी भरून घ्यायचं, बाकीचं माफ. आज तुम्ही विचार करा, जर सरासरी 20 लाख रुपये गुंठ्यानं जमीन धरली, 40 गुंठ्यामधले 30 गुंठे जमीन विकायला मिळते, तर तुम्ही हिशोब लावून बसा घरी कॅल्क्युलेटर वरती घेऊन, 280 पैकी 50 एकर जमीन कारखान्याला ठेवली आणि राहिलेली 230 एकर गुणुले 30 तेवढे गुंठे म्हणजे 20 त्रिक 60 6,000 आणि 6 त्रिक 18, किती गुंठे झाले बघा, हिशोब करा, कॅल्क्युलेटर मध्ये बसणार नाही. हे आपल्या जिल्ह्याचे नेते. कारखाना कुणाचा? सभासदांचा. 18,000 सभासद तुमचे, त्यातले 1,800 कर्नाटकामधले. मंगळसूत्र कुणी घाण ठेवली, कुणी 7-12 उतारेवरती कर्ज काढलं, सोसायटीचं कर्ज काढलं आणि त्यांनी हा कारखाना उभा केलाय. अरे तुम्ही जिल्ह्याचे नेते आहात, तुमचं विजन काय पाहिजे की बाबा हा कारखाना सभासदांचा कसा राहिला पाहिजे. ते विजन तुमचं आहे का? ते विजन तुमचं नाही आहे. तुमचं विजन आहे फक्त सभासदांचे कारखाने ही आपली स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करणं. आता मला वाटतंय कारखान्याची निवडणूक लागली आहे, मला सगळ्या सभासदांना सांगायचं आहे की तुम्ही सगळे ताकदीनं पॅनेल उभा करा, नेत्याची आवश्यकता नाही तुम्हाला. तुमच्यामध्ये इतकी शक्ती आहे. मी प्रचाराला येतो तुमच्या, तुम्ही कारखाना उभा करा, सगळी कापडं त्या जयंत पाटलाची काढू, पण कारखाना लोकांच्या ताब्यामध्ये ठेवू. अरे बँकेमध्ये तुम्ही इतका भ्रष्टाचार करताय. आजच मला वाटतंय काल बातमी वाचली, पेपरला आलंय, जिल्हा बँकेचा दणका, जिल्हा बँकेचा दणका. दणका काय? 5 सुतगिरण्याचा लिलाव काढला. अरे लिलाव काय, ही त्याच लोकांना परत त्या सुतगिरण्या द्यायच्या आहेत. 100 कोटी कर्ज असलं का त्या 20 कोटीला द्यायच्या आहेत. हा दणका असतो का? अशा पद्धतीचं चालतं का? आम्हाला 1 लाख रुपयाचं कर्ज मागायला गेला तर तिथं सोसायटीचा सचिव देत नाही, ते म्हणतोय रानात जातोय, ऊस आहे का, कापूस आहे का, तुमचं डाळिंबाची बाग आहे का, द्राक्षाची बाग आहे का, मग तुम्हाला आम्हाला कर्ज मिळतंय. 1 लाख रुपये थकीत राहिलं, बँकेचं साहेब आपल्या दारामध्ये येत आहे, तुम्ही पैसे कधी भरताय, नाहीतर आम्ही तुमचं नोटीस काढतो, 101 करतो, अमुक करतो, तमुक करतो, लिलाव काढतो. अरे बाबांनो, ज्यांनी हे कारखाने बुडवले, खाल्ले, त्या लोकांचं तुम्ही काहीच करत नाही. आमच्या गरीब लोकांच्या पाठीमागे तुम्ही लागलाय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की महाकाली कारखान्याची जर निवडणूक लागल्यास, मला वाटतंय आजपासून 11 तारखेपर्यंत अर्ज भरायचे आहेत. तरुण सगळ्या पोरांनी या अर्ज भरा, त्यामध्ये म्हणजे तुमचं नावं नसतील, आपल्या जुन्या लोकांचे असतील, त्यात पण अट्टी काय टाकून ठेवले असतील, ऊस घातला, अमुक तमुक बोलत सगळं जरा बघा व्यवस्थितपणे आणि तशा पद्धतीनं तुम्ही ही निवडणूक लावा.
आणि कसल्याही परिस्थितीमध्ये हा कारखाना तुम्ही जाऊ देऊ नका. हे काही नाही. आता जतचा कारखाना एवढा मोठा, मला 200-250 एकर तिथं पण जमीन आहे. आमच्या आटपाडीची जमीन आहे 227 एकर, तिथंही 5 लाख रुपयाचा दर आहे. ते पण आता त्यांनी त्यांचं सेटलमेंट झालंय. जयंतराव सगळ्याचा मोरके आहे, बाकी काही नाही. सगळ्या पार्टीच्या ह्यांना कारखाना हेच विकतोय. मग आता कशा पार्टी चालले तर कोण कोण लोक आहेत, ही कशी आहेत तुम्ही बघा. आता आम्ही तर आटपाडी माणगंगा बचाव मोहीम आम्ही हातामध्ये घेतोय. तिथल्या लोकांचा मला आग्रह आहे की तुम्ही लिडरशिप केली पाहिजे. मी उद्याच या संदर्भात सचिनदादा बैठक ठेवली आटपाडीमध्ये की ज्या सभासदांना वाटते कारखानाच पाहिजे तर कारखाना आम्ही जाऊ देणार नाही. मग काय करावं लागेल ते आम्ही करू. तसं तुम्ही सुद्धा, अरे महाकाली साखर कारखाना हे तालुक्याचं अर्थवाहिनी आहे. इथल्या सगळ्या लोकांना आता 7-7, 10-10 हजार रुपये बाहेरच्या कारखान्यांना ऊस तोडीसाठी स्वतः खर्च करावा लागतोय. तर आता कारखाना पाणी नव्हतं तेव्हा कारखाना सभासदांचा होता. आता पाणी आलं आणि सभासदाचा कारखाना राहत नाही, तो प्रायव्हेट लोकांचा होतोय. जतला पाणी गेलं तिथला कारखाना प्रायव्हेट लोकांचा होतोय. आटपाडीला पाणी आलंय सगळ्या ठिकाणी, तिथला आता कारखाना प्रायव्हेट करायचा आहे. म्हणजे हे कुठलं धोरण आहे? हे कुठलं जयंतरावचं समाजकारण आहे? हे कुठल्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं आणि लोकांचं हित हे लोक जोपासतायत? हे सगळं बेगडी आणि नाटकी सगळा विषय होता. यांना बोलणार कोणी नाही. तुम्ही या विषयावरती बोला. मी काय माझा काय वैयक्तिक शत्रू नाही जयंत पाटील, माझा त्याचा बांधाला बांध नाही. परंतु तुम्ही जी भूमिका जिल्ह्याच्या बाबतीमध्ये घेताय, का नाही कवठे महांकाळ?